हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. दुपारी चार वाजून नऊ मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आजचा परिघ योग आहे. उद्या पहाटे पाच वाजून चौदा मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. तर मध्यरात्री एक वाजून पन्नास मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे परिग योगे तैतिल करणे षष्ठी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहे दिनांक बारा, चौदा, पंधरा, एकोणावीस, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, एकोणावीस, बावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, बावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, चौदा, एकोणावीस, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. मित्रांनो, यात उपनयन करण्यासाठी, वास्तू शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेला नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. मात्र यामध्ये आपण केवळ शिवलिंगाचीच प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. घरच्यासाठी नियम आहेत मित्रांनो, ते कडक नियम आपण पाळत असाल तरच आपल्या देवघरात शिवलिंग ठेवणे योग्य राहील. आणि प्राणप्रतिष्ठित शिवलिंगावर आपल्याला त्यानंतर दररोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. ते जर आपण घेत नसाल तर अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात मित्रांनो, त्यांना आपल्याला विसर्जन करावं लागते. धन्यवाद मित्रांनो. उप मुहूर्तांचा हा जो भाग आहे तो याच ठिकाणी संपत आहे. वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेचे बंधन असू शकते, ही एक सूचना आपल्यासाठी आहे.
ती वेळ मर्यादा आपल्याला जाणून घ्यायची असेल तर कृपया मला आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता, योग्य पुरोहितास संपर्क साधू शकता किंवा पंचांगधारकासही संपर्क साधू शकता. आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त आपण निवडायचा आहे, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि त्याचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. तसेच मित्रांनो, जर आपल्या मुहूर्तांमध्ये आपल्यासाठी मुहूर्तच नसेल तर स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने आपण नवीन मुहूर्त या व्यतिरिक्त काढण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यापासून आपल्याला काही साध्य होणार नाही. वेळ आणि पैसा, दक्षिणा ही आपली वाया जाणार आहे, त्याची फलप्राप्ती आपल्याला होणार नाही, कारण मुहूर्तच नाही. आणि मुहूर्ताशिवाय आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठलेही कार्य केले जात नाही मित्रांनो. मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो बारा तेहतीस मिनिटांपर्यंत दुपारी घबाड योग आहे. या वेळेमध्ये जर आपण आपल्या जे काही काम आपण हाती घ्याल त्यात यश प्राप्त होण्याची जास्तीत जास्त शक्यता राहते. तेव्हा आपण महत्वाचे जे काम आहे ते आपण हातामध्ये घ्या आणि ते पूर्ण करा मित्रांनो, त्यात यश प्राप्त करा, हेच आपल्याला सांगणे आहे. तसेच सप्तमी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म पंडितामार्फत विधिवत अपराह्नकाळी घरी किंवा तीर्थक्षेत्री करणे गरजेचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा जी आहे, पितर सेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात मात्र आपल्याला राहूच्या प्रभावाखाली महत्वाची आपली कामे येणार नाहीत याची दक्षता घ्यायची आहे, कारण ती सफल होणार नाहीत मित्रांनो. राहू हा जबरदस्त ग्रह असल्यामुळे, छायाग्रह असल्यामुळे आपल्याला त्यात तो यश मिळू देत नाही. तेव्हा आपली महत्वाची कामे इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला यश मिळत नसेल तर, यश मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी मी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ समाप्त करीत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणी. हरि ओम शिवा महादेव.